जामखेड येथील मल्लविद्या संस्कार कुस्ती फाउंडेशनच्या वतीने याही वर्षी खुल्या राज्यस्तरीय हाफ मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक 11 जानेवारी रोजी होणाऱ्या या भव्य स्पर्धेत मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन स्पर्धेचे आयोजक व मल्लविद्या संस्कार कुस्ती फाउंडेशनचे अध्यक्ष उपमहाराष्ट्र केसरी बबन (काका) काशीद यांनी केले आहे. मल्लविद्या संस्कार कुस्ती फाउंडेशनच्या वतीने जामखेड येथे निर्माण होत असलेल्या क्रीडा संकुलाच्या कार्यालयात पार पडलेल्या बैठकीत हाफ मॅरेथॉन स्पर्धेचे नियोजन करण्यात आले. यावेळी मल्लविद्या संस्कार कुस्ती फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष उपमहाराष्ट्र केसरी बबन (काका) काशीद, ज्येष्ठ नेते प्राध्यापक मधुकर (आबा) राळेभात, त्रिदल आजी माजी सैनिक संघटनेचे तालुका अध्यक्ष तथा शिवनेरी अकॅडमीचे संचालक कॅप्टन लक्ष्मण भोरे, सचिव शहाजी ढेपे, सुग्रीव आडाले, सुग्रीव ठाकरे, प्रशांत होळकर, राजकुमार भराटे, बापूसाहेब जरे, राहुल लिमकर, मयूर भोसले व सर्व क्रीडाप्रेमी उपस्थित होते. अहिल्यानगर जिल्हा ॲथलेटिक असोसिएशनच्या मान्यतेने देशातील युवकांचे प्रेरणास्थान स्वामी विवेकानंद, राजमाता जिजाऊ व नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त मल्लविद्या संस्कार कुस्ती फाउंडेशनच्या वतीने गेली 6 वर्षांपासून खुल्या राज्यस्तरीय हाफ मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात येते. या स्पर्धेत राज्यातील अनेक जिल्ह्यांमधून नामांकित खेळाडू सहभागी होत असतात. तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर या स्पर्धेसाठी उपस्थित असतात. दिनांक 11 जानेवारी रोजी सकाळी 6 वाजता जामखेड शहरातील खर्डा चौकातील उर्दू शाळा येथून या स्पर्धेची सुरुवात होणार असून समारोप व पारितोषिक वितरणही याच ठिकाणी होणार आहे. तसेच बाहेरगावाहून येणाऱ्या खेळाडूंसाठी महावीर मंगल कार्यालय येथे निवासाची सोय करण्यात आलेली आहे. या स्पर्धेसाठी कोणतीही प्रवेश फी आकारण्यात येणार नाही, अशी माहिती स्पर्धेचे आयोजक बबन (काका) काशीद यांनी दिली आहे.
युवकाचे प्रेरणास्थान स्वामी विवेकानंद, राजमाता जिजाऊ मासाहेब व नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीच्या निमित्ताने सालाबादाप्रमाणे याही वर्षी मल्लविद्या संस्कार कुस्ती फाउंडेशन जामखेडच्या वतीने खुली राज्यस्तरीय हाफ मॅरेथॉन स्पर्धा होत आहे. ही स्पर्धा उर्दू शाळा खर्डा चौक या ठिकाणी सुरू होईल आणि स्पर्धेचं संपण्याचं ठिकाणही तेच असेल. गतवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी 6 वेगवेगळ्या विभागामध्ये ह्या स्पर्धा होतील. त्यामध्ये खुला पुरुष गट आणि खुला महिला गट या महत्त्वाच्या स्पर्धा असतील. 16 वर्षाखालील मुलं आणि मुली आणि बाल 10 वर्षाच्या आतील मुलं व पुरुष आणि महिला वरिष्ठ गट अशा गटामध्ये या स्पर्धा होतील. स्पर्धेचं बक्षीस गेल्या वर्षी ज्याप्रमाणे आहे त्याचप्रमाणे राहील. खरं तर या स्पर्धा आयोजित करण्यामध्ये अहिल्यानगर जिल्हा ॲथलेटिक असोसिएशनची मान्यताही घेतलेली आहे आणि त्यामुळे ही हा स्पर्धा शासनाच्या दरबारी नोंद झालेल्या स्पर्धा असतील. मल्लविद्या संस्कार कुस्ती फाउंडेशनच्या वतीने गेल्या 6 वर्षापासून कायमस्वरूपी या स्पर्धा घेतल्या जात आहेत. हे 6वं वर्ष यशस्वी स्पर्धा पार पाडण्याचं वर्ष असेल. या स्पर्धेच्या निमित्ताने नगर जिल्ह्यातील, पुणे जिल्ह्यातील किंवा महाराष्ट्रातील अनेक खेळाडू या स्पर्धेसाठी येत असतात. त्यांची राहण्याची, खाण्याची व्यवस्था या ठिकाणी आमच्या संस्कार फाउंडेशनच्या वतीने केलं जातं आणि महाराष्ट्रातील नामांकित खेळाडू या स्पर्धेत हिरिरीने भाग घेतात. निश्चितच ही स्पर्धा एक आता आकर्षण म्हणून या स्पर्धेकडे पाहिलं जातं. महाराष्ट्रातील नामांकित खेळाडू या स्पर्धेची वाट पाहतात आणि त्यानुसार आजच्या बैठकीमध्ये 18 जानेवारी 2026 ही स्पर्धेची तारीख निश्चित झालेली आहे आणि त्यानुसार स्पर्धा ह्या घेतल्या जातील.
सालाबादप्रमाणे यावर्षीही आपल्या जामखेड शहरात मल्लविद्या संस्कार कुस्ती फाउंडेशनच्या वतीनं की हे 6वं वर्ष आहे आणि याच्या मागचं कारण आहे की या आमच्या जामखेडचा युवक तरुण जागृत होण्यासाठी ही स्पर्धा खास सातत्याने आम्ही सर्वजण मिळून पार पाडण्यासाठी हिरिरीने अगदी तो प्रयत्न करतो आणि ती स्पर्धा निश्चित रूपानं चांगल्या ओघात सुरू झालेली आहे. येणाऱ्या काळात आपल्या जामखेडला अनेक नामवंत खेळाडू या स्पर्धेच्या माध्यमातून येत आहेत. सांगली असन, कोल्हापूर असन, लातूर, परभणी, नाशिक, बीड या भागातून, पुण्याहून अनेक स्पर्धक या स्पर्धेत भाग घेतात आणि आपलं कौशल्यपणाला लावून या स्पर्धेचं एक चांगलं नावारूपाला आणण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होत आहे. या निमित्त एवढंच सांगावंसं वाटतं की ही युवा पिढी, तरुण पिढी कुठंतरी खेळाच्या माध्यमातून आपल्याला सशक्त, तंदुरुस्त आणि संस्कारिक पिढी कशी घडन हा संस्थेचा त्याच्या मागचा उद्देश आहे. या जामखेडचे मुलं असतील, पंचक्रोशीतील मुलं असतील, पालक असतील, या स्पर्धेला त्यांनी आवर्जून उपस्थित राहून स्पर्धेचे आणि आपले स्वतःचं कौशल्यपणाला लावून ही स्पर्धा यशस्वी त्या रीतीने पार पाडावी अशी संस्थेच्या वतीने मी विनंती करत आहे. धन्यवाद.